<laughs> अरे हे काय रडतोयस का रडतोस का? काय म्हणजे काय बाबा एक एकाही शिक्षकाला मी काढलेले आवडलेत आवडले पर्यावरणावरती होणाऱ्या प्रदर्शनासाठी त्यांनी एकही फोटोग्राफ निवडला नाही माझा अरे म्हणून रडतोयस रडून परिस्थिती बदलणार आहे का विशाल भवितव्य बनवायला अथवा घडवायला प्रचंड चिद्ध लागते तू महासागर पाहिलास माणसाची ध्येय आणि महत्वाकांक्षा या नेहमी महासागरासारख्या विशाल अफाट असल्या पाहिजेत वादळ आणि वादळामुळे महासागर उठतो परंतु ते वादळ महासागराला आटवू शकत नाही किंवा महासागराला उद्ध्वस्त करू शकत नाही शेवटी माघार घ्यावी लागते ती वादळाला महासागर तसाच राहतो विशाल सागरासारखं विशाल बाह्यरूप आणि विशाल अंतरंग यामुळे महासागर हा माझी नेहमीच प्रेरणा राहिलेला आहे म्हणूनच तुझं नाव मी विशाल ठेवले तू सुद्धा महासागराच्या कडून प्रेरणा घे आणि विशाल अशी स्वप्न पहा जीवनात काहीतरी करून दाखवण्याचं स्वप्न बघ पाहणार ना बेटा हो बाबा